तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. बरेच जणांना रेवस करंजाबद्दल अपडेट पाहिजे होती आणि मी Akalesh Thakur तुम्हाला अपडेट देतोय. आणि पा पाचची जी आपण व्हिडिओ टाकली काहीतरी दहा पंधरा दिवस झाले असतील, त्याच्यावरती भरपूर रिस्पॉन्स आला आणि कमेंटसुद्धा आल्या का या ब्रिजच्याबद्दल अजून एक व्लॉग बनव. तर आता मी सध्या ॲपकॉन जी कंपनी आहे ब्रिज बनवण्याची, त्यांची जी साईट आहे मेन त्याच साईटवरती आहे मी. पाठी बघू शकता प्रॉपर ट्रेलर वगैरे लागलेले आहेत, क्रेन वगैरे आहेत त्यांच्या. आणि हे बघा क्रेन सलईसुद्धा उचलते, म्हणजे त्याच सलईंचा जो काय बोलतात त्याला साचा बनवण्यासाठी इथं मग साचे बनवतात आणि त्याच्यानंतर ते पुढं असं खड्डे केलेले आहेत त्याच्यामध्ये ते टाकतात आणि नंतर सिमेंट टाकतात. तर इथं दोन खांबे टाकून झालेले आहेत इथे आणि एक तिथे एक पुढं, आणि बाकी वर्कर वगैरे सर्व काम करतात या साईडला बघू शकता. आणि एक नॉर्मल म्हणून इथं एक रस्ता केलेला आहे थोडासा, जेसीबी डंपर वगैरे सर्व चालूच आहेत. आणि मेन जो त्या साईडला जो ब्रिज आहे तो तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करतोय. तर चला आपण त्या स्पॉटला जाऊया आणि बघूया कुठपर्यंत काम आलेलं आहे, किती म्हणजे खांब टाकलेले आहेत अजून, ते तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करतोय. आणि आपली व्हिडिओ अलिबागच्या आमदार साहेबांनी त्यांच्या पेजवरती टाकली, धन्यवाद. आणि आपण कुठल्याच पार्टीला बिलॉंग नाही करत, कारण आपण एक नॉर्मल युट्यूबर आहोत आणि तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करतोय. तर असं काय समजून घेऊ नका की मी कुठल्या पार्टीचा वगैरे आहे, काय नाही, तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करतोय बस. तर चला जाऊया पुढे आणि ब्रिजचा कुठपर्यंत काम आलाय तो तुम्हाला नक्कीच या व्हिडिओ दाखव व्हिडिओमध्ये दाखवण्याचा मी प्रयत्न करतोय. तर चला जाऊया आपण पुढे.
सरळच जाऊ ना, चिकोल कमी आहे.
असं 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 चल असं.
आणशी
हा सर्वात पहिला फाउंडेशन आहे जो सर्वात पहिला इथं मोठा खड्डा खणलेला आणि बघू शकता किती मोठा फाउंडेशन झालाय, हे पण टाकून झालेलं आहे त्याच्यामध्ये. आणि इथं बघू शकता दोन मोठे फाउंडेशन उभे केलेले आहेत
गाडीवरून स्टेबल येतात तुम्ही.
आणि हे थोडेफार ऑफिस आहे त्यांचे. बस थांबव, हा बघा. आणि हा इथून सरळ तुम्हाला दिसू म्हणजे बघू शकता तुम्ही किती ब्रिजचं काम म्हणजे चालू आहे वगैरे. आतमध्ये गेलो असतो आपण, पण आपल्या जवळ ना हेल्मेट ना जॅकेट, खाली फुकट कशाला रूल्स रेग्युलेशनचा आपण उल्लंघन करायचा, तर त्याच्यामुळे मी जात नाही. इथनंच बघा तुम्ही. आणि बघा असे टेम्पो वगैरे आहेत. आणि आता आपण समुद्राच्या साईडला जाऊया आणि त्या साईडला तुम्हाला बोटी वगैरे किती आल्यात आणि म्हणजे क्रेन वगैरे किती लागले ते दाखवण्याचा मी प्रयत्न करतोय. पुढे गेलो असतो पण नको, मला जायची बिलकुल इच्छा नाही, कारण हेल्मेट ना, हेल्मेट असतं तर नक्की गेलो असतो मी. Helmet is very important, तर तो नाही आपल्या सध्या डोक्यामध्ये, म्हणून मी जात नाही. तर त्या साईडला नक्की जाण्याचा आणि दाखवण्याचा मी प्रयत्न करतोय. ओके, भेटूया आपण डायरेक्टली समुद्रावरती, जी साईडला जेटी आहे त्या जेटीवरून तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करतोय.
तर मित्रांनो आपण या स्पॉटला आलेलो आहे. ही एक साईड जेटी आहे, म्हणजे ही खास करून म्हणजे आपल्या याच्यासाठी बनवलेली आहे, बोटिंग वगैरेसाठी. आणि चक्रीवादळ आलेलं ना त्याच्या त्यामुळे बघा या साईडला सर्व बोटी आपल्या गावामध्ये आलेल्या आहेत, बघू शकता. भरपूर वादळ सुटला होता आपल्या एरियामध्ये, रायगड एरियामध्ये, आणि दहा बारा बोटी बहुतेक बुडालेल्या आहेत. तर त्यांच्यासाठी लय दुःख होते आपल्याला. आणि इथं आपण मेन मुद्दा आहे त्या मुद्द्यावरती बोलूया. इथं बघू शकता प्रॉपर तिथपासून ते इथपर्यंत प्रॉपर ते म्हणजे खांब टाकलेलं आहे. ते बघा झूम करून दाखवते, म्हणजे हिरवे हिरवे दिसतात ना तुम्हाला. आणि हा बघा असा असतोय तो, टाकण्याचा प्रयत्न करतात जमिनीमध्ये. किती मोठा आहे बघा. फाउंडेशन स्ट्रॉंग असला तरच तो ब्रिज नक्की टिकेल. आणि या साईडला सर्व चोवीस तास वर्कर काम करतात ते बघा. तर आपल्याला टाइम भेटतोय तसं आपण ब्लॉग बनवतोय, कारण काम पण आपला ॲडजस्टमेंट करून आज सॅटर्डे आहे, थोडा लवकर आलो व्हिडिओ बनवण्याच्या. भरपूर जणांची म्हणजे कमेंट होत्या की व्हिडिओ बनव लवकर टाक, तर त्याच्यासाठीच मी लवकर आलोय तुमच्यासाठी. तर नक्की एक लाईक आणि शेअर झाला पाहिजे. इथं बघू शकता समुद्रामध्ये सुद्धा बोटी लागलेल्या आहेत, सम्राट बोटी बोलतात त्यांना, काहीतरी काय बोलतात आपल्याला एवढं माहिती नाही, पण बघू शकता तुम्ही ड्रेजिंग वगैरेसाठी किंवा सर्वे वगैरे करण्यासाठी ते असतील. आणि या साईडला आता पूर्ण हा जी जेटी साईड जेटी बोलतात ती सरळ होती, पण या साईडला सुद्धा भराव केलेला आहे. आता डंपर येतात, जे मी इंस्टाग्रामला तुम्हाला ते डंपरच्या व्हिडिओ टाकते आपल्या करंजा रोडवरती येतात, तर तुम्हाला बरं वाटतंय, पण त्रास आम्हाला करंजाकरांना होतोय. एवढे डंपर येतात आणि काय कांचे, हा जर कंपनीवाले बघित असेल ही व्हिडिओ तर प्लीज तुम्ही नक्की असे काही डंपर आहेत ज्याच्यामुळं एवढा पॉल्युशन होते, काला धूर होते, तर त्यांना आपण त्यांना त्यांच्या विरुद्ध नाही, पण कसं आहे तो धूर त्या मालकाच्या तोंडामध्ये जर घातला आपण तर कसं वाटेल तुम्हाला? किंवा तुम्ही जे कंपनीवाले आहेत त्या रोडवरून तुम्ही बाईकवरती फिरा, मी बाईकवरती फिरतोय आणि ते वेदना माझ्या तुम्ही जाणून घ्या. असा काला धूर, तुम्ही कामाच्या बद्दल मला बिलकुल विरुद्ध नाही, पण गाड्यांचं जे पॉल्युशन होते त्याच्यावरती नक्की लक्ष द्या. कोण असेल आपली व्हिडिओ बघत असेल, अलिबागपर्यंत आपले व्हिडिओ बघतात, या साईडला सुद्धा बघतात, भरपूर जण बघतात. तर एकच विनंती आहे, मला कोणाच्या विरुद्ध काहीच नाही, फक्त जराशी तुम्ही खात्री घ्या की त्या धुरामुळे आणि डंपराचे मोठे मोठे डगर थोडी साईज कमी करून आणली तर काय प्रॉब्लेम होते. एखादा डगर तुमच्याच कोण ट्रेलर मालक आहे त्याच्याच कोणाच्या पायावरती पडला किंवा त्याच्याच घराच्या पोराच्या पायावरती पडला तर कसं वाटेल तुम्हाला? आमच्या तर पडेल, आम्हाला काय भेटणार नाही, पण तुमच्या पडला तर कसं होईल ते पण तुम्ही सांगा कमेंट करून.
आणि बस आपण आता हा व्लॉग इथंच संपूया आणि जी नेक्स्ट इन्फॉर्मेशन असेल तुम्हाला देण्याचा नक्की मी प्रयत्न करेन. तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि फॉलो जरूर करा मला आणि भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye guys. हे बघा, आवाज ऐकला हो काय, किती मोठी मोठी ढगडा. एखादा चुकून कोणच्या पायावरती पडला ना मग लेणे के देणे पडे होंगे. त्याच्यामुळे आधीच तुम्ही थोडीफार जराशी साईज एवढी भरून आणताव ना, थोडी जराशी कमी केली तर बरं होईल भाई. धन्यवाद.